Come at Dipankur for Guruji's Poetry. Shri Ganesh शिक्षण संस्थेचे श्री गणेश इंग्लिश मीडियम गुरुकुल या शैक्षणिक संकुलामध्ये माझ्या शैक्षणिक प्रवासाला सुरुवात झाली होती. 2015पासून तर 2024पर्यंत अविरतपणे या शैक्षणिक संकुलामध्ये नवनवीन गोष्टी एक शिक्षक म्हणून, एक मुख्याध्यापक म्हणून शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या. परंतु जिल्हा परिषद रत्नागिरी येथे शिक्षक म्हणून निवड झाल्यानंतर या शैक्षणिक संकुलाला निरोप देताना पावले मात्र जड झाली होती, शब्दांना वाचा फुटत नव्हती. त्यामुळे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी केलेला एक छोटासा कवितेतून प्रयत्न.
कवितेचे शीर्षक आहे निरोप. संपला प्रवास सोबतीचा, आधार तुमचा असू दे. झाडाच्या सावलीप्रमाणे गारवा मैत्रीचा कायम राहू दे. निरोप घेताना शाळेचा कंठ दाटून आले सर्वांचे. मनात गुंता आठवणींचा, नयनात दाटले पूर अश्रूंचे. रस्ता वेगळा कर्तव्याचा, परी ध्येय एक समान सर्वांचे. करू उपयोग गत अनुभवाचा, कर्तव्य पार पाडू ज्ञानदानाचे. घेऊनी आधार खडू फळ्याचा, सखे सोबती होऊ पुस्तकांचे. उभारुनी वटवृक्ष ज्ञानाचा, घडवू उज्ज्वल भविष्य उद्याचे. धन्यवाद.
Come at Dipankur for Guruji's Poetry. Shri Ganesh शिक्षण संस्थेचे श्री गणेश इंग्लिश मीडियम गुरुकुल या शैक्षणिक संकुलामध्ये माझ्या शैक्षणिक प्रवासाला सुरुवात झाली होती. 2015पासून तर 2024पर्यंत अविरतपणे या शैक्षणिक संकुलामध्ये नवनवीन गोष्टी एक शिक्षक म्हणून, एक मुख्याध्यापक म्हणून शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या. परंतु जिल्हा परिषद रत्नागिरी येथे शिक्षक म्हणून निवड झाल्यानंतर या शैक्षणिक संकुलाला निरोप देताना पावले मात्र जड झाली होती, शब्दांना वाचा फुटत नव्हती. त्यामुळे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी केलेला एक छोटासा कवितेतून प्रयत्न.
कवितेचे शीर्षक आहे निरोप. संपला प्रवास सोबतीचा, आधार तुमचा असू दे. झाडाच्या सावलीप्रमाणे गारवा मैत्रीचा कायम राहू दे.
निरोप घेताना शाळेचा कंठ दाटून आले सर्वांचे. मनात गुंता आठवणींचा, नयनात दाटले पूर अश्रूंचे. रस्ता वेगळा कर्तव्याचा, परिध्येय एक समान सर्वांचे. करू उपयोग गत अनुभवाचा, कर्तव्य पार पाडू ज्ञानदानाचे. घेऊनी आधार खडूफळ्याचा, सखे सोबती होऊ पुस्तकांचे. उभारुनी वटवृक्ष ज्ञानाचा, घडवू उज्ज्वल भविष्य उद्याचे. धन्यवाद.